Good morning. काय आहे आज? हत्ती. हत्तीला इंग्रजीत काय म्हणतात? एलिफंट. एलिफंटचं स्पेलिंग सांगा.
E L E P H A N.
E L E P H A N T, elephant.
E
Elephant म्हणजे हत्ती. आता एलिफंट काढण्याकरता आपल्याला काय करायचं माहिती का? Sixty six double six sixty six सहासष्ट इंग्रजी अंक याचा वापर करून आपल्याला हत्ती काढायचा आहे. कसा पहा, सहा, त्याच्यानंतर या ठिकाणावरून दुसरा सहा, पण हा सहा खाली जोडायचा नाही. इथपर्यंत झालं. इथपर्यंत झाल्यानंतर इथं काय करायचंय पहा, सहाचं टोक वरून खाली नेलं आणि पुढं सोंड तयार केली. इथं या सहाच्या या पोटापासून हा भाग इकडं खाली आणायचा आणि इथं त्याला तोंडाचा आकार देऊन टाकायचा. जिथं तोंडाचा आकार आलाय तिथूनच खाली पाय त्याचा काढायचा. इथला पाय त्याचे पाय असे गोल असतात ना खांबासारखे, तसे पाय तिथे काढायचे. छानस शेपूट. हत्ती जरी प्राणी मोठा असला तर हत्तीचं शेपूट मात्र कसं असतं? खूप छोटं असतं. कसं असतं? खूप छोटं असतं. ते काढून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याचा डोळा, एक दोन केस दाखवले त्याच्या डोक्यावर, सोंडेला थोड्याशा रेषा, आणि मग द्यायचा त्याला कलर. हत्तीचा कलर राखाडी, ब्लॅक, एकदम ब्लॅक पण नसतो तो, राखाडी कलर, व्यवस्थित कलर देऊन घ्यायचा. मग मी कलर कसा देतो पहा, पहिले बॉर्डरच्या बाजूचा कलर देऊन घेतो आणि मग त्याच्यामुळे काय होतं, बाकीचा आतला कलर द्यायला मला विशेष वेळ लागत नाही, पटकन होऊन जातो. कलर मर्ज करायचा म्हणजे कुठं जागा राहणार नाही. मर्ज कसा करायचा हे मागच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मर्ज बोटाच्या साहाय्याने करायचा है की नाही, आहे का लक्षात? कशाने करायचा मर्ज? बोटाच्या साहाय्याने मर्ज करायचा.
हे झालं आपलं हत्तीचं चित्र पूर्ण. हत्तीचं छोटं पिल्लू आहे का मोठा हत्ती आहे रे?
पिल्लू.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं की हा मोठा हत्ती नसून हा काय आहे? काय आहे?
पिल्लू.
हत्तीचं पिल्लू आहे. आणि मग हे चित्र तयार झालं आणि चित्र तयार झाल्याच्या नंतर तुम्ही गाणं म्हणायला मोकळे झाले. चल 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 मेरे हाथी, चल धक्का मार. ठीक आहे, चालेल, काढा.